दादा, सर्वप्रथम आज तुमचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतोय आणि आज तुम्ही मला भुंगाची देखील आज पूर्ण मुलाखत देखील देणार आहात. दादा, आज आपल्या भुंगाला घेऊन तुम्ही बार्डी या अड्ड्यामध्ये आले होते आणि आपला आज खास फेरा काढण्यासाठी आपण आज भुंगाला घेऊन आले होते, त्याबद्दल काय सांगाल दादा?
सर्वप्रथम तर तुमचा धन्यवाद करतो का आज तुमच्या माध्यमातून आम्ही शेतकरी आणि आमची बैलं महाराष्ट्रामध्ये घरोघरी पोहोचलेत. सर्वप्रथम तुमचे यूट्यूब चॅनल आणि जेवढे महाराष्ट्रामध्ये ठाणा रायगडमध्ये जेवढे यूट्यूब चॅनल आहेत त्यांचं सर्वप्रथम मी खूप खूप मनापासून धन्यवाद करतो. आणि आज म्हणजे फेऱ्याचं असं नियोजन नव्हतं, शर्यतच करायची होती, पण संबंधातली नावं भरपूर होती, त्याच्यामुळे संबंध कुठेतरी जपायला लागतात बैलगाडी क्षेत्रामध्ये. त्या संबंधांच्या खातीर मी कोणावरती नाव फिरवलं नाही, नाव दिलं नाही. येणाऱ्या पुढच्या अड्ड्यामध्ये आपलं बिनजोडला मी नाव सोडेल आणि 100% तिथे आपली शरद बघायला भेटेल भुंगाची.
आणि दादा, आज जो आपला भुंगा जो आज मुंबईमध्ये आलेला आहे, दादा भुंगाच्या खरेदीबद्दल आणि तो कुठला आहे त्याबद्दल तुम्ही पूर्ण माहिती द्या.
भुंगा हा लक्ष्मण ड्रायव्हर, जे महाराष्ट्रात खूप नावाजले ड्रायव्हर आहेत, ज्यांनी महाराष्ट्रात खूप चांगली चांगली बैलं घडवली. चांगली चांगली बैलं आताही आहेत, पळतात चांगली चांगली बैलं. संदीपभाई माळींकडे तो हरण्या आहे, परत उदयदादांकडे त्यांच्या तेजा आहे, त्या फडके शेटकडे त्यांची बरीचशी बैलं होती. म्हणजे खूप नावाजले आणि त्यांच्या दावणीला गुणही चांगला आहे. चांगली चांगली बैलं घडवतात आणि ती बैलं आज पण चांगली पळतात. त्यांच्याकडून आम्ही घेतला हा भुंगा. आल्याला पहिल्यांदाच आम्ही बिंजोरची गाडी उसरण्याला आता अड्डा झाला 17 तारखेला. मोठी गाडी होती, व्हॉट्सअपला जमली होती. अंतरात म्हणजे 2 ते 3 छकड्यात आम्ही गाडी मारली. आल्यानंतर बैल थोडा खात पित नव्हता, पाणी पित नव्हता, थोडं आम्ही पण नाराज होतो, पण त्यांनी आमची इज्जत ठेवली आणि आमचा मान ठेवला त्यांनी. खूप आनंद झाला ते बघून त्याला इथे.
आणि दादा, भुंगाची जी खरेदी तुम्ही जी केलेली आहे ती खरी किंमत अजूनपर्यंत आम्हाला माहीत झालेली नाही आणि लोकांपर्यंत देखील गेलेली नाही, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल खरेदीबद्दल?
भुंगा आम्ही सर्व आमचे सर्व मित्र, सर्व आमचे जवळचे मांगरोलचे पप्पू शेठ झाले, आमचे आकिब शेठ झाले, त्यांच्या सगळ्या सहयोगाने आम्ही सगळ्यांनी मिळून भुंगाची खरेदी आम्ही 14,15,000 रुपयाला रिअल म्हणजे 14,50,000 रुपयाला आम्हाला तो भुंगा घरपोच पडला आहे. 14,51,000 रुपये देऊन आम्ही तो विकत घेतला आहे भुंगा लक्ष्मण रावांकडून.
आणि दादा, ज्या वेळेस लक्ष्मण ड्रायव्हरकडे हा भुंगा होता त्यावेळेस त्याची कार्यकाल जी असेल ती कोणत्या पद्धतीत होती ना? आपल्या मुंबईमध्ये जो क्षेत्र आहे हा आपला ओपनचा क्षेत्र आहे आणि तिथे आपला हा घाटावर जो क्षेत्र आहे तो टांग्याचा आहे, त्याबद्दल काय बोलाल?
तिकडे भुंगा घोड्यामध्ये पण पळाला होता, भुंगा 3 फेऱ्यामध्ये पण पळाला होता. आपले माझे मित्र, माझे बंधू जयेश शेठ पाटील सोनारपाडा यांच्या दावणीला हा उतरला होता. त्यांनीही खूप प्रयत्न केला आमच्यासाठी घ्यायला, कारण की आमच्याकडे आता एक नंबरामधला बैल नव्हता. त्यांचा बी खूप मोठा सहयोग आहे या भुंगाच्या मागे आणि त्यांचा खूप पाठिंबा असतो आम्हाला. जयेश शेठ पाटील 50-50 सोन्याचे मालक, त्यांचा खूप पाठिंबा असतो. त्यांचीही पार खूप छान आहे. त्यांनी सांगितलं होतं शेठ हा बैल घ्याच आपल्याला, त्यांच्या माध्यमातून आपण बैल घेतला. घोड्यातही पळाला, 3 फेऱ्यालाही पळाला आहे. आज बिंजोडच्या पण तुम्ही बघत असाल, आता मी फेरा मारला, फेऱ्यामध्ये मी जिथून बैल घेऊन गेलो तिथून प्रत्येक अड्ड्यात प्रत्येक जणाच्या तोंडामध्ये भुंगा भुंगा भुंगा. मला एक आनंद आणि एक उत्साह वाटतो का आपल्याकडे जी वस्तू आहे त्याचा नाव, आणि मला एवढी गॅरंटी का तो आमचा जसा जपान आणि लक्षा ह्या जोडीने आमचा महाराष्ट्रात नाव ठेवला होता, तसाच भुंगा आमचं नाव 100% ठेवेल, कारण की तेवढी धमक आहे त्याच्यामध्ये, तेवढी ताकद आहे. लहान वासरू असला म्हणून असं चुकीचं समजू नका.
आणि दादा, आजचा जो आनंद झाला असेल तुम्हाला, अड्ड्यामध्ये भरपूर लहान लोक आणि मोठी देखील लोक होती, लहान मुलं वगैरे, आणि ज्या वेळेस त्यांच्या तोंडून जेव्हा भुंगाचं नाव ऐकता, हे तुम्ही मालक आहात, तुम्हाला त्यावेळेस कसा अनुभव वाटतो?
मी तर बघत आलोय, ज्या बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्या बैला जास्त नाव घेतात तो बैल त्यांच्यासाठीच पळतो आणि त्यांच्या आनंदासाठीच पळतो. आता तुम्ही बघत असाल, मी फेरा मारला अड्ड्यामध्ये भुंगा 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 ओढत, जेवढा त्याचं नाव घेतो तेवढा तो स्पीडला पळतो. आणि माझा घरचाच बैल आहे, त्याचे मालक हे जुने मालक आहेत, आमचे संबंधातले आहेत, त्यांचा आम्ही तेजा बैल घेतला होता, त्याच्यासोबतच आमच्या घरच्या बैलामध्येच आम्ही फेरा मारला. सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर घ्यास लागला होता गाडीला. बरेच जण पळून आल्यानंतर असे बोलत होते, बाबा तुम्ही नाव फिरवायला पाहिजे होतं स्वतःची गाडीचा, पण संबंधात असल्यामुळे आपण जरा शांत राहिलो, बघू पुढच्या मैदानामध्ये.
आणि दादा, ज्या वेळेस शिर्डीला मैदान होता भुंगाचा आपल्या, त्यावेळेस तुम्ही देखील गेले होते आणि त्यावेळेस पहिला गट पास केला भुंगाने, दुसरा देखील केला, आणि ज्या वेळेस भुंगा फायनलला गेला त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मनामध्ये कुठेतरी वाटलं असेल का बाबा आज भुंगा माझा नाव आणि मान सन्मान करेल, आणि तिथे तुम्हाला त्यांनी एक नंबर दिला. आणि दादा, त्यावेळेस तुमचा आनंद हा कुठपर्यंत म्हणजे भुंगाच्या म्हणजे पाठी होता?
कसं आहे, आमचा सर्व ग्रुप आहे, आमचे मित्र आहेत शैलेश भोईर, समीर भोईर, शेखर भोईर, आमची जांभळ्याची जेवढी मामांची मुलं आहेत, सर्व मित्रपरिवार आहे, सर्व जेवढे माझ्याबरोबर असतात सगळे अनुप ठाणगे, सचिन ठाणगे आणि जेवढे माझे बरोबरचे शुभम झाला, म्हणजे जेवढे मित्र आहेत, आता बरेचसे असे नावं घ्यायला गेली तर पूर्ण 2 तास लागतील, पण जेवढे माझे मित्रमंडळ आहेत त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच मला खूप आनंद झाला. आणि त्यांचं एकच म्हणणं होतं का हा आपल्याला जे हवं होतं आणि जे आपल्याला पाहिजे होतं ना, तो 100% याच्यामध्ये आम्ही बघितलं. हा दादा आपलं नाव 100% करणार म्हणजे करणार.
आणि दादा, शिर्डीला त्याने एक नंबर केला होता, सरपंचांचा
पांढरे.
पांढरे सरपंच साहेबांचा तिथे मैदान झाला होता, तिथे एक नंबर केला आणि तिथली पब्लिक देखील भुंगाच्या भरपूर मागे होती. आणि मी देखील यूट्यूबला म्हणजे लाईव्ह बघत होतो का बाबा भुंगानी, माझी देखील अपेक्षा होती भुंगाकडे का त्यांनी नंबर करावा एक नंबर, आणि त्यांनी तो केला.
तिथे एक नंबर नाही केला, तुमच्या माझ्या माहितीसाठी सांगतो. तिथे थोडा तो गट जेव्हा पळाला त्यावेळेला काळोख झाला होता आणि बऱ्याचशा गाड्या एकमेकाच्या तासामध्ये गेल्या, एकमेकांच्या बैलांना बैल हे झाली. आपली गाडी पुढं पळाली पण तास बादमुळे सर्व गाड्या रद्द केल्या. त्यांनी फायनल पण पुढे ठेवले, पण 100% ज्या वेळेला तिथं फायनल होईल तिथे भुंगा एक नंबरलाच राहणार याची गॅरंटी आहे. आणि आमच्याबरोबर तो कृष्णा बैल होता, सागर जे पंकज यांचा सागर, तो नाशिकचा वैजापूरचा कृष्णा बैल आहे, सुंदर पळतो बैल. त्याची ना याची गाडी पळाली होती, गाडीला गॅस भयंकर जास्त लागला होता आणि ती गाडी पण खूप चांगल्या चांगल्या फरकामध्ये आम्ही गट पास केला, सेमी पण चांगल्या फरकामध्ये पास केला. आणि 100% तिथे कसं एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या नसतात, म्हणजे होत्या तिथल्या भागातल्या सगळ्या चांगल्या नामांकित गाड्या होत्या, पण मला असं 100% माहीत होतं का आपला एक नंबर होणार, ते पण एकदम फरकामध्ये होणार आणि ती लोकं फायनल घेणार आहेत. बाईक ही बक्षीस होती आणि तिथलीच लोकच बोलत होते का हीच गाडी फायनल करणार, म्हणजे त्यांच्या बोलण्यामध्येच मला कळालं का आपला एक नंबर झाला.
आणि दादा भुंगाचा जो आता पुढे याच्या पुढे जो नियोजन राहील, आपल्या मुंबईमध्ये नियोजन हा आपल्या घरीच असतो, म्हणजे आपली जी मुलं असतात तेच करतात, पण आज आपल्या गोट्यावर देखील त्याची कशी काय राखण करतात आपली मुलं आणि आपली घरची जी फॅमिली आहे, म्हणजे आपल्या अर्धांगिनी म्हणजे तुमच्या मिसेस, त्या देखील एकदम काळजी घेतात.
आता उसाटण्याचा अड्डा झाला, उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये भुंग्यानी आमची मोठी गाडी होती, 11 बादल्या होत्या आणि एक गोंड्यावरती गाडी होती. माझी मुलगी आहे लहान आर्या, तिच्या नावाने गाडी पण पळते. तिथं आम्हाला मोठी गाडी झाली म्हणून सायकल मिळाली होती. तर आर्या त्याच्या बाजूला त्याला thank you बोलायला, म्हणजे ती आता जेवढी आमची बैलं झाली कधीच बैलांच्या बाजूला लवकर यायची नाही. ती बैलाजवळ आली, भुंगा thank you. सकाळी आली ती स्कूलला जायच्या पहिला त्याला एक मक्याची नाही ते काहीतरी काडी देते खायला, बाबा खा. आणि सकाळी उठल्यानंतर आमचा प्रकाश आहे, शुभम आहे, आक्या आहे, पिंट्या म्हणजे बुवा आहेत, म्हणजे जे जे आमची मंडळी आहेत ती सगळी मिळून त्याच्यावरती खूप मेहनत घेतात. सकाळी 6 वाजल्यापासून त्याच्या बाजूला जे बसतात रात्री 11:30 वाजेपर्यंत सगळे बसलेले असतात. सर्व आमचा मित्रपरिवार सगळे जे बसलेच असतात सगळे.
म्हणजे दादा आज तुमच्या मुलीचा देखील त्याच्यावर जीव आहे.
खूप खूप.
म्हणजे आज
माझी आई संध्याकाळ झाली का त्याची पहिला डिष्टा काढणार, काय त्याला नजर नको, म्हणजे घरच्यांचं प्रेम पण बैलाला पाहिजेच. आणि बैलामध्ये ते गुण पण आहेत. आई घरचे जाऊ दे काय जाऊ दे, शांत उभा राहतो. आता त्याचं माझ्यावरती काय राग आहे समजत नाही, माझ्यावरती धावतो पण कोणालाच बाकी कोणाला काय करत नाही. माझ्यावरती तो धावून येतो मारायला, म्हणून मी जास्त त्याला पकडत नाही.
आणि दादा त्याचं जे नियोजन आहे खाण्याचा ते टायमिंगनुसार तुम्ही देता का?
टायमिंगनुसार सकाळी त्याचा रतीब असतो, मका असतो, त्याला आमची जे खाद्य आमच्या जपानला जे खाद्य असायचं, आज पण बघा किती 15 वर्ष झाले जपान पळतोय, म्हणजे जे खाद्य होते म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आता यूट्यूबमध्ये सांगू पण नाही शकत. असे खाद्य आम्ही बैलांना देतो. बैल टिकून पळायला पाहिजे, बैल व्यवस्थित अंग पकडला पाहिजे, बैल वर्षानुवर्ष पळायला पाहिजे. म्हणजे आपल्याकडे बैल पळतो म्हणजे रोज त्याला पळवला पाहिजे, रोज त्याच्यावरती हे त्याला फेरे काढले पाहिजेत आणि सारखा त्याच्यावरती कसरत नाही केलं.
मेहनत घ्यायला पाहिजे.
बैलाला पण आराम, तो पण जनावर आहे, मुका जनावर, त्याला पण 2 दिवस 5 दिवस आराम देऊन त्याला काढला पाहिजे, तर तो आपली एक इज्जत ठेवतो मग.
पण दादा आज मिलिंद पाटील हा नाव देखील अड्ड्यामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मोठं झालेलं आहे आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये देखील असंच त्यांनी भुंगाने तुमचं नाव मोठं करावा.
बरोबर.